नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले सात हजार पाचशे एकावन्न रुपये, किमान दर आले सात हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर आले सात हजार पाचशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे करडई, जात आहे सफेद, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले चार हजार एकशे पन्नास रुपये, किमान दर आले चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सरासरी दर आले चार हजार एकशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात आहे एकवीसशे एकोणनव्वद, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले तीन हजार रुपये, किमान दर आले तीन हजार रुपये आणि सरासरी दर आलेले तीन हजार रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले पाच हजार एक रुपया, किमान दर आले तीन हजार सहाशे अकरा रुपये आणि सरासरी दर आलेले चार हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आठ हजार चारशे एक रुपया, किमान दर आले आठ हजार तीनशे बावन्न रुपये आणि सरासरी दर आले आठ हजार तीनशे शहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले चार हजार नऊशे एकोणतीस रुपये, किमान दर आले चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर आले चार हजार आठशे सत्त्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले पाच हजार तीनशे एक रुपया, किमान दर आले चार हजार सातशे एक रुपया आणि सरासरी दर आले पाच हजार सव्वीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.